या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं रक्तदान शिबिर. दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं पद्मशाली समाजाचं कुलदैवत महर्षी श्री मार्कंडेय जन्मोत्सव हा संस्था अंतर्गत सर्व शाखा एकत्रितपणे कुचन प्रशालेच्या प्रांगणात साजरा करण्यात आला. एकूण चारशे कर्मचाऱ्यांनी हा जन्मोत्सव एकत्रित साजरा केला. जन्मोत्सवानिमित्त पद्मशाली शिक्षण संस्थेने गतवर्षीप्रमाणे यंदाही भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. या शिबिरात संस्थेच्या सर्व शाखा सहभागी झाल्या. गतवर्षी दोन हजार चारशे चार लोकांनी रक्तदान करून सोलापुरात एक विक्रम केला होता. रक्तदान शिबिराचं आयोजन करून सामाजिक उपक्रम घेत असतात, तसेच रक्तदान हे श्रेष्ठदान याचं महत्त्व पटवून देतात. रक्तदान शिबिराचं उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी व सचिव दशरथ गोप यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी श्री मार्कंडेय महामुनींचा जन्मोत्सव व श्री गणेश जयंतीनिमित्त प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. रक्तदान शिबिरात संस्थेने आज पुन्हा नवा विक्रम केला. आजच्या शिबिरात दोन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी इतक्या रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी, अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुलापल्ली, विश्वस्त सर्वश्री दिनेश यन्नम, नागनाथ गंजी, व्यंकटेश आकीन, संगीता इंदापुरे, मधुकर कट्टा, गणेश गुज्जा, नागनाथ श्रीरामदास, श्रीनिवास जोग, रमेश बोद्दुल, नरेश श्रीराम, प्रभाकर आरकाल, श्रीनिवास गड्डम, रामदास हेप्पाकायल, अंबादास गज्जम, श्रीनिवास हेप्पाकायल आदी उपस्थित होते. शहर मध्यचे आमदार देवेंद्र दादा कोठे यांनी रक्तदान करून लोकप्रतिनिधी समोर एक नवा आदर्श निर्माण केला. रक्तदान शिबिरावेळी अनेक मान्यवरांनी भेट दिली, ज्यामध्ये अंबाजी गुर्रम, विश्वनाथ मेरगू, विष्णू कारमपुरी, अजय अन्नलदास, दयानंद कोंडाबत्तीनी, हरिदास पोटाबत्ती, यशवंत इंदापुरे, शिरीष बंडगर, माजी नगरसेवक मधुकर अनंतकर, अमृतदत्त चिन्नी, संतोष येमूल, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, किसन जाधव, जुबेर बागवान, शहराध्यक्ष माशाळकर ताई आदी उपस्थित होते. रक्तदानाची वेळ सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत होती. सोलापूर शहरातील सिव्हिल, डॉक्टर हेडगेवार, इरपन्ना बोल्ली, दमानी, अश्विनी, सिद्धेश्वर, मेडिकेअर, मल्लिकार्जुन, रेवनील, अक्षय, शिवशंभू, सोलापूर रक्तपेढी इत्यादी रक्तपेढ्यांनी योगदान दिलं. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी, विश्वस्त तसेच रक्तदान शिबिर प्रमुख कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे उप उपप्राचार्य अनिल निंबाळकर, तसेच संस्था शाखेचे मुख्याध्यापक युवराज मेटे, गीता सादुल, शारदा गोरट्याल, श्रीनिवास चिप्पा, अजिता पिल्लाई, रसिका किल्लेदार, पुलकेशी संघा, व्यंकटेश पोटाबत्ती, मंजुळा कुडक्याल, नागेश खुनी, उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामूल, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, तुकाराम श्रीराम, बाळकृष्ण गोटीपामूल, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, परमेश्वर बाबलसुरे, सर्व शाखेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचं योगदान.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.